परंतु अचानक सभेमध्ये गोंधळ झाला नक्की या गोंधळाचं काय कारण असावं त्याबाबत आपण काय सांगतो भीमाशंकर सरकारी साखर कारखान्याची ही जी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा होती ती खेळीमेळीच्या वातावरणातच पार पडत असताना काही विघ्न संतुष्टी जे लोक होती ज्यांना हित पाहत नाही अशा लोकांनी काही अडचणी आणण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे त्यांचा आरोप आहे की शेतकरी तिथं हो नव्हते आणि एकूणच कोणाला विश्वासात न घेता हा जो अवमान आहे तो प्रसिद्ध केला जातो असा त्यांनी आरोप <laughs> केला असं आहे कुणी आरोप केला आहे मला माहित नाही परंतु अहवाल जो होतो त्याला संचालक मंडळाची मिटिंग होते वाचन होतं कुठलीही गोष्ट संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये ठरल्यानंतर त्याची वार्षिक सर्वसाधारण सगळे पुढे ती मांडली जाते त्यामुळं शेत संचालक मंडळ ठरवतात ना हे सगळं या अजेंडा आणि शेतकऱ्यांना त्यावेळेस मुभा असते शेतकऱ्यांकडे सगळा कर अजेंडा पोचलेला असतो सगळा अहवाल गेलेला आहे त्याच्यावर जे काही सभासद आहेत त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्यांचं काही म्हणणं असेल तर ते कारखान्याकडे सात दिवस चौदा दिवस अगोदर द्यायचं असतं अशा पद्धतीने एकही कुणाची सूचना किंवा कुणाची तक्रार किंवा काहीही कारखान्याकडे प्राप्त झालेली नाही जाणून बुजून वाद केला गेलेला आहे किंवा काही कारण आहे त्याच्यामुळे हा वाद फळ नाही वादाचा काही विशेष नाही वाद काय आहे वाद असा आहे की मी गेले वीस ते पंचवीस दिवस तालुक्याच्या सगळ्या गावागावांमध्ये फिरतो सगळ्या गावांमध्ये शेतकरी असतील गावकरी असतील सगळ्या उत्साहाने कारखान्याला जे प्रथम पारितोषिक मिळालं त्याचं स्व आमचा सत्कार करतायत बत्तीसशे रुपयाचा भाव जो जाहीर केलेला आहे त्याचं सुद्धा स्वागत करतायत सगळे लोक आणि त्यामुळं वादाचा काही विषय नाही सगळी शेतकरी असे सगळे तालुक्या तालुक्यामध्ये खुश आहे असं कोणाचंही काही म्हणणं नाही शेतकऱ्यांचं की आम्हाला भाव वाढून पाहिजे आता बाजार भाव वाढून पाहिजे मिळाला तर कोण कुणाला नको आहे परंतु वस्तुस्थिती जी आहे ती सगळ्यांना माहिती आहे असा आरोप केला जातोय की कारखाना हा भाव जास्त वाढवून देऊ शकत होता परंतु काही कारण कारखाने नाही याबाबत विरोधकांनी असा आरोप केला की आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन याबाबत सर्व शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत आता असं आहे मी तुम्हाला सांगितलं माझ्या भाषणात पण सांगितलं काल शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांचा सुद्धा माझा फोन झाला तर त्यांना प्रभाकर बांगरनी सांगितलं होतं पस्तीसशे रुपयाचा भाव पाहिजे त्यांना म्हटलं साहेब देता येत नाही आमच्याकडे जो काही आणि असं आहे समजा अहवालामध्ये जे काही प्रॉफिट झालेला आहे तो समोर दिसतो आणि तो समोर लपून काय करायचंय शेवटी हा काय आमच्या घरी घेऊन जायचा आहे का पैसा शेवटी तो शेतकऱ्याचाच कारखाना आहे आहे शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्यालाच देणार शेवटी बत्तीसशे रुपये आपल्याला विना कापायचे नव्हते ठराव झाला संचालक मंडळामध्ये नाही ना कापले आपण बत्तीसशे दोनशे पन्नास बत्तीसशे रुपयाचा भाव विना कापात जाहीर केला आपण सभेला शेतकरी कमी होते जो गोंधळ घातला तो राजकीय पक्षाने गोंधळ घातला असा आरोप केला जातोय असं आहे की आपल्याकडं आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये आतापर्यंत कुणालाही कधी अटकाव केलेला नाही किंवा आपण काही इतर कारखान्यांसारखी परिस्थिती नाही का आपण पाच दाखवा आतमध्ये सोडा परंतु येतात ते सर्व शेतकरीच येतात भीमाशंकर कारखान्यामध्ये आणि फक्त आता आपलं आज काही चाललं नसेल किंवा आपल्याला काही बोलता येत नाही याच्या हे ह्या झालेला हिरबोड त्यामुळं असं वातावरण तयार करायचा प्रयत्न आहे बाकी सगळे काही शेतकरीच होते अशा पद्धतीने जर सभेमध्ये गोंधळ होत असेल तर यापुढची सभेची तुमचा दिशा काय असते कशा पद्धतीने सभा घेतली जाईल नाही गोंधळ व्हायचं काही कारणच नाही तर कुणी कुणी गोंधळ केला गोंधळ म्हणजे काही ठराविक जी लोक आहेत त्यांना फक्त सौंग लोकप्रियतेसाठी आपलं महत्व वाढवण्यासाठी हे सगळं करायचं होतं शेतकरी सगळे व्यवस्थित होते कुणाला तरी भडकून द्यायचं एवढंच त्या लोकांचं काम होतं बाकी सगळे जनता असेल शेतकरी असेल यांना कुणालाही भडकवण्यामध्ये किंवा वातावरण तप्त करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता संस्थेची सभा होती त्याच्यामध्ये राजकीय पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या सहकारी संस्थेच्या मिटिंगमध्ये अशा पद्धतीने घोषणा देता येत नाही असं विरोधकांनी आरोप केला नाही नाही असं आहे शेवटी या तालुक्याचे नेतृत्व मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब करतात वळसे पाटील साहेब काही लेम्यान नाही ना साधा म्हणून ते शेवटी राजकीय माणूसच आहे शेवटी त्यांची एंट्री झाली एंट्री झाल्यावर लोकांनी टाळ्या वाजवल्या साहेबांच्या बद्दल घोषणा दिल्या त्याच्यात वावग काय साहेबांच्या बद्दल असलेलं प्रेम आहे लोकांचं त्याच्यात राजकीय थोडंच आहे काही त्यांच्याच अनुषंगाने प्रश्न आहे की जी जाहिरातीची बॅनर्स आहे ते वाटली गेली त्याच्यावर नेखी आक्षेप आणि त्याच्यावर एक ते जाहिरात केली गेली पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या अहवालामध्ये जाहिरात केल्याचं त्यांनी म्हटलं काय नाही आता याचा अहवाल असायला की शरद पवारांचा आहे ते फोटो शरद पवारांचा याच्यामध्ये फोटो नाही आणि नाही पवार साहेबांचा फोटो आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आहे पाटील जाहिरात केली कुठलं पत्रक वाटलं गेलं कुठे दाखवा काही नाही पत्रक मित्र काही नाही वाटलेलं अरे अहवाला तर असेल तर कुठलं पत्रक आहे आम्हाला कळू द्या ना हे हा अहवाल आहे हा अहवाल वाटलेला आहे काय पत्रक असेल तर तुम्ही पत्रकार परिषदेत विचारताय ना मग दाखवा ना ते पत्रक काय आहे त्याच्यामध्ये चुकीचं दिशाभूल करायचं काम करतात जरी ते अहवाल तो त्यांचा कार्य अहवाल आहे त्याचा आणि कारखान्याच्या या अहवालाचा काही संबंध नाही तो वेगळा आहे नाही तो कार्य अहवाल कुठलाच नाही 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 कुठलाही कुठलाही कारखाना एक पुस्तिका दिलेली आपण ही पुस्तिका मी स्वतः लिहिलेली पुस्तिका आहे चेअरमन म्हणून आणि त्याच्यामध्ये आपण जो कारखान्याचा आलेख वाढत गेलेला आहे त्याची ती पुस्तिका आहे आपण तीनच गोष्टी दिलेल्या आहेत कि हा अहवाल आणि ते एक पुस्तिका त्या पुस्तिकेत नाही ती पुस्तिका जी आहे ती कारखान्याच्या प्रगतीच्या अहवालाची आहे आणि आपण अशा हा पायावर पाया आणि त्याच्यामध्ये असे कुणाचाही आपण फोटो छापले इतर कोणाचे फोटो नाहीत साहेबांचा सा फोटो आहे आणि वरती मी मी ती पुस्तिका लिहिली असेल माझा फोटो आहे बाकी कोणाचे ना फोटो नाही अशा पद्धतीचे स्टिकर त्यांनी दाखवून म्हटले की हा याच्यामध्ये सरकारी सरमध्ये अशा प्रकारच्या पुस्तकामध्ये स्टिकर स्टिकर वाटण्यात काय काय ते विषय टाकून वाटणार नाही नाही अहवालामध्ये आम्ही कुठले स्टिकर वाटलेले आता त्यांना स्टिकर मिळाले असतील तर ते दाखवत असतील साहेब वार्षिक सभा गाजवायची म्हणून पुढच्या दारने आले आणि जाताना मात्र पोलीस बंदोस्त मागच्या दारातून बाहेर पडावं हा आता त्यांनी आत्मपरीक्षण करण्याच त्यांना वेळ आलेली होती आपल्याला आपण असं वागल्यामुळं आपल्यावर काय वेळ वे येऊ शकते ते त्यांनी त्याचं स्वतःच आत्मपरीक्षण करावं